तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा त्यांची फर कस फरफट कसली चालली महाराष्ट्राने बघितलं मला बसू द्या मला बसू द्या मला बसू द्या माझ्या गाडीत ते घुसू घुसू घुसूस बघायला लागले आर लका ला आज दादा काय लका का अवस्था करून घेतली महाराष्ट्र घाबरत होता पवारसाहेबांच्या नावानं खात होता अहो तुम्ही लका मराठ्यांचं मराठी जातीच अभिमान बाळगा आले गेल्याचे आपण नाही दुसऱ्याचं इमान जी वरून गेलेलं नाही आपल्यावर ना म्हणून आजी दादानी मराठ्यांचा नाद करून तुमचा टांगा पलटी घोडा फरार केल्याशिवाय आम्ही राहणार मराठा गल्ली गल्ली मध्ये केवळ मराठा बांधवच दिसतील असं थोड्या वेळापूर्वी आणि काल पासून म्हणून चौरंगे पाटील सांगतात कशा पद्धतीनं मुंबई जाम होणार आवस चहू बाजूंनी मुंबईत मराठा समाज धडक देणार आहे आणि मुंबईच्या तीन बाजूनं पुन्हा समुद्र आहे कुठं <laughs> जाणार म्हणून या राज्यकर्त्यांनी लक्षात घ्यावं आणि फरफट व्हायची जी भाषा दादा वगैरे करतात का नाही त्यांना एक लक्षात येत नाही की जोपर्यंत समाज सत्ता मानतो तोपर्यंत त्या सत्तेला अर्थ असतोय या लोकांनी म्हणजे ह्याला सगळं राजकारण माहिती असते कुठं काय श्रीलंकेतल्या राष्ट्रपतींना देशो देश पळून फिरावं लागलं का नाही समाज विरोधात गेला की राष्ट्रपतीला सुद्धा पळून फेराव लागतंय त्या सत्ताधाऱ्यांना अरे आम्ही तुझ्या मागे लागल्यावर बाबा हो तुम्ही जातसाल कुठं तुमचे कारखाने बुडीत निघाले तुमच्यावर ईडीच्या दाढी पडायला म्हणून तुम्ही कुणाच्या तरी पदराच्या आड चाललाय आण लगायच्या आम्ही मराठी आहे म्हणून तुम्हाला किंमत आहे तुम्ही ह्या जातीतला म्हणून येणारा का हा निवडणुकांचा आहे मराठा समाज ह्या नेत्यांना त्यांची जागा दाखवणार का आहो जर आरक्षण नाही दिलं कंडिशनल आहे जर आम्हाला आरक्षण नाही दिलं तर ह्या लोकांना त्यांची काय लायके असती हे मराठा समाज दाखवून देणार आहे या राज्यातला तीस बत्तीस टक्के मराठा समाज तर तुमच्या विरोधात आहेच ह्या सरकारच्या पण आमच्या सोबत बारा बोलती द्यायला तयार आहे बारा बोलतेदारांचं सुद्धा मतदान तुम्हाला आम्ही देणार नाही कारण त्यांना त्यांचं वेगळ्या आरक्षणाची मागणी आहे हक्क हक पाहिजे धनगर समाज बांधव आमच्या सोबत यायला तयार आहेत दलित आणि आदिवासींचं आम्ही आरक्षण मागत नाही त्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत आमचं शत्रुत्व नाही आम्ही त्यांच्या घरोघरी जाऊन पाया पडू तुम्ही जर आरक्षण दिलं तर त्यांना मतदान टाका म्हणून आणि जर तुम्ही नाही दिलं तर ह्यांच्या घरोघरी पाया पडून सांगतो ह्या कडूची ह्याला लायकी दाखवायची आपल्याला ह्याला काय मतदान द्यायचं अरे हजार वर्षाचा इतिहास आहे मराठा आणि ओबीसी वाद होता का हजार वर्ष तस्के सापडते का दलित आणि मराठा मराठे तर अशा चळवळी होत्या का राज्यात नाही ब्राह्मण ब्राह्मण तर तुम्हाला सापडू शकतात पण मराठा मराठे तर नाही ओबीसीच्या राजाने ना, मराठ्याच्या राजावर अतिक्रमण केलं असा इतिहास कोणी सापडणार आहे का मराठ्याच्या राजाने ओबीसीच्या बांधवावर अन्याय केला असं एकही पान इतिहासातलं तुम्ही काढून दाखवू शकत नाही ह्या ओबीसीचं आरक्षण आले तीस वर्षात तीस वर्षातच मराठ्याच्या ओबीसीत वाद कश का झाले त्या इतिहास आपण बघितला पाहिजे हजार वर्ष आपण सोबत होतो अरे ह्या यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी सगळे समाज फोडायचा कार्यक्रम केला हो हजार वर्षाचा इतिहास आपला माळ्याला एका मंदिरात प्रवेश आहे मराठ्याला नाही असं कुठं आहे का किंवा मराठ्याला मंदिरा जाऊ आणि माळ्याला बंदी केली किंवा धनगराला येऊ ना? दिलं नाही असं कधी सापडलंय का आपल्याला मग नुसत्या आरक्षणावरनं तुम्ही समाजा समाजामध्ये भेद निर्माण करणार असाल तर तुमच्या एवढे पातळतंत्री माणसं नाही ते आणि तुम्हाला पायाखाली घेतल्याशिवाय हा बळीराजा शेतकरी समाज मराठा समाज तुम्हाला पायाखाली घेईल आणि पातळात घालाल एवढं निश्चित आहे